हनीमूनसाठी गेलेल्या जोडप्याच्या रहस्यमय बेपत्ता होण्याचं, पतीच्या हत्येचं आणि खुद्द पत्नीच खुनी असल्याचं प्रकरण तुम्हाला आठवतंय का? हे प्रकरण म्हणजे एक धक्कादायक आणि गुंतागुंतीची कहाणी आहे. या कथेत प्रत्येक वळणावर तुम्हाला धक्का बसेल. आत्तापर्यंत आपल्याला वाटत होतं की राज कुशवाह हाच या हत्येचा सूत्रधार आहे, पण पोलिसांच्या तपासातून जे काही समोर आलं आहे, जे तुमच्या मनातील अनेक प्रश्नांना अजून गुंतागुंतीचं करेल. आज आपण मेघालयात घडलेल्या या थरारक घटनेचा आणि त्यातील एका महत्त्वाच्या नव्या पैलूचा अधिक सखोलपणे उलगडा करणार आहोत. सोनम रघुवंशीने खरंच राज कुशवाहला एक प्यादं म्हणून वापरलं होतं का? आणि या कटामागे दडलेला खरा चेहरा कोण आहे? नमस्कार, मी मृदुला आणि तुम्ही पाहताय थोडक्यात. राजा रघुवंशीच्या हत्येच्या प्रकरणाने सुरुवातीपासूनच सर्वांनाच चक्रावून टाकलं होतं. मेघालयात हनीमूनसाठी गेलेल्या राजाचा मृतदेह सापडल्यानंतर त्याची पत्नी सोनम रघुवंशीनेच सुपारी देऊन पतीचा काटा काढल्याचं समोर आलं. या घटनेने देशात खळबळ उडवून दिली होती. प्राथमिक तपासानुसार सोनमचा प्रियकर राज कुशवाह हाच या हत्येचा मुख्य सूत्रधार मानला जात होता. पोलिसांनीही याच दिशेने तपास सुरू केला होता. राज आणि सोनम यांच्यातील प्रेमसंबंध हेच या हत्येमागील कारण असल्याचं मानलं जात होतं. पण जसजसा तपास पुढे सरकला तसतसे या प्रकरणाला एक अनपेक्षित आणि धक्कादायक वळण मिळालं. पोलिसांच्या सखोल तपासातून आता असं दिसून येतं की राज कुशवाह हा या कटाचा खरा सूत्रधार नसून त्याला सोनम रघुवंशीने केवळ एक मोहरा म्हणून वापरला असावं. होय, तुम्ही बरोबर ऐकलं. आत्तापर्यंत आपण ज्याला मास्टरमाइंड समजत होतो तो कदाचित या मोठ्या खेळातील एक प्यादं ठरू शकतो. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार या संपूर्ण कटाची खरी सूत्रधार सोनमच आहे आणि तिने अत्यंत चलाखीने राजचा वापर करून घेतला. वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या चौकशीतून हे स्पष्ट झालं आहे की सोनमने सगळ्यांना फसवलं. तिने राज कुशवाहला प्रेमाचं आश्वासन दिलं तर सुपारी किलरला पैशाचं आमिष दाखवून हे भयानक कृत्य घडवून आणलं. विचार करा, ज्या दिवशी तिने उपवास ठेवला होता त्याच दिवशी तिने आपल्या डोळ्यासमोर पतीचा जीव घेतला. इतकंच नाही तर धबधब्यापाशी राजाला मारण्याचा त्यांचा प्लॅन होता. सुपारी किलर थकून मारण्यास नकार देत असतानाही सोनम त्याला ओरडून म्हणाली, त्याला मारा, मी तुला 20 लाख रुपये देईन. यावरून तिच्या क्रूरपणाची आणि निर्दयीपणाची कल्पना येते. आता सर्वात मोठा प्रश्न हा आहे की जर राज कुशवाह हा खरा सूत्रधार नव्हता आणि सोनमने त्याला फक्त प्यादं म्हणून वापरलं तर तिने तिच्या पतीची हत्या कोणासाठी केली? राज सोनमला दिदी म्हणायचा आणि सोनमने त्याला अनेकदा राखीही बांधली होती, असं तिच्या कुटुंबियांनी आणि कंपनीतील लोकांनी सांगितलं आहे. जर त्यांच्यात खरंच कोणतेही प्रेमसंबंध नव्हते तर राजला या कटात कशासाठी ओढण्यात आलं? पोलिसांना आता संशय आहे की सोनम दुसऱ्याच कोणासोबत पळून जाण्याचा विचार करत होती आणि राज कुशवाहला या मोठ्या प्लॅनची कोणतीही माहिती नव्हती. म्हणूनच तो सोनमला मदत करत राहिला, तिच्या जाळ्यात पूर्णपणे अडकला. पण हा तिसरा चेहरा कोण आहे? तो व्यक्ती अजूनही पोलिसांच्या हाती का लागलेला नाही आणि त्याचा या हत्येशी काय संबंध आहे? हे प्रश्न अजूनही अनुत्तरित आहेत.
आणि याच प्रश्नांची उत्तरं शोधण्यासाठी पोलीस सोनम आणि इतर आरोपींची कसून चौकशी करत आहेत. शिलाँग पोलीस आता सोनम आणि इतर आरोपींना गुन्ह्याच्या ठिकाणी घेऊन जातील, जेणेकरून अधिक महत्त्वाचे पुरावे गोळा करता येतील. राजाच्या हत्येनंतर सोनम इंदूरमध्ये कुठे राहिली आणि ती कोणाला भेटली याचा तपास केल्यास या प्रकरणातील नवीन आणि धक्कादायक पैलू समोर येऊ शकतात. बुधवारपर्यंत पुरावे पाहिल्यानंतर सोनमने तिचा गुन्हा कबूल केल्याचं सांगण्यात येतं, पण या कबुली जबाबात अजूनही काही गोष्टी दडलेल्या आहेत का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या थरारक कथेत तुम्हाला काय वाटतं? राज कुशवाह खरंच निष्पाप होता आणि सोनमने त्याला केवळ मोहरा बनवला होता का? आणि या हत्येमागे खरंच आणखी कोणीतरी तिसरी व्यक्ती आहे जी अजूनही पडद्यामागे आहे? तुमच्या प्रतिक्रिया आणि विचार खाली कमेंट्समध्ये नक्की सांगा. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला Subscribe करायला विसरू नका.